19 तारखेपासून 26 तारखेपर्यंत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये 185 पोलीस कॉन्स्टेबल्स या पदाकरता मैदानी चाचणी ची भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. दररोज 700 ते 1000 कॅन्डिडेट्सला आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत. सकाळी 5 वाजेचं रिपोर्टिंग राहील आहे आणि त्यांच्या मैदानी चाचण्या ह्या कंडक्ट केल्या जातील आहे. जे उंची आणि छाती मोजमापासाठी physical standards test PST machines चा वापर आम्ही करणार आहोत आणि जे 100 मीटर 1600 मीटरचे धावण्याच्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये RFID टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत. या व्यतिरिक्त शॉटपट आहे त्या ठिकाणी सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत. ओव्हरऑल ह्या व्यतिरिक्त आम्ही मल्टिपल CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि पोर्टेबल व्हिडिओ कॅमेरे सुद्धा सर्वत्र राहणार आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर केलेला आहे, ज्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे आणि कॅन्डिडेटला त्याचं परफॉर्मन्स दाखवून, त्याला मिळालेले गुण दाखवून, त्याची सिग्नेचर घेऊनच आम्ही ही प्रक्रिया पार पाडणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही लेवल प्लेईंग फील्ड आणि एक चांगली फेअर ट्रीटमेंट देऊन त्याचं ह्या ठिकाणी परीक्षण करणार आहोत. आणि जे कॅन्डिडेट्स येणार आहेत हे कोकणातले, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून आहेत, परंतु मराठवाड्यातले आणि विदर्भातले सुद्धा कॅन्डिडेट्स यामध्ये आहेत. साधारण 6000 कॅन्डिडेट्स आहेत, 4500 पुरुष आणि 1500 महिला कॅन्डिडेट्स आहेत. तर जे दुरून येणारे कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांची इथे नातेवाईक किंवा कोणी त्यांची व्यवस्था नाही आहे, त्यांच्यासाठी कळंबोलीच्या एका शाळेमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे राहण्याची आणि काही सामाजिक संस्थांच्या मदतीने त्यांना जेवणसुद्धा आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त त्यांना तिथून कळंबोलीच्या आमच्या हेडक्वार्टर्समध्ये ने आण करण्याकरता बसेसची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या व्यतिरिक्त पनवेल, मानसरोवर आणि CBD railway स्थानकांपासूनही बसेस आम्ही ठेवलेल्या आहेत सकाळच्या वेळेला, जेणेकरून उमेदवार जर सकाळच्या वेळेला तिथे आले तर त्यांना आम्ही तिथून कळंबोलीच्या हेडक्वार्टरमध्ये घेऊन येऊ शकतो. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला आपण बळी पडू नये. उमेदवारांना विशेष करून आम्ही ही अपील करतो की काही कोणी पण जर सांगितलं की मला जर पैसे मिळाले तर मी आपली भरती करून देतो, तर कृपया करून अशा प्रलोभनांना बळी पडू नये. ही भरती कम्प्लिटली ट्रान्सपरंट, फेअर आणि इम्पार्शल होणार आहे. टेक्नॉलॉजीच्या मदतीने होणार आहे. कुठलंही ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये.
आणि आपल्या वेलफेअरचं जितकंही शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. सकाळी आलेल्या उमेदवारांना आम्ही चहा, बिस्किट, केळं आणि बाकीचा फूड पॅकेटसुद्धा आम्ही जास्तीत जास्त पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.